नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गुळाच्या कडकण्या बनवणार आहे. तर एकदम चवदार आणि टेस्टी अशा कुरकुरीत होणाऱ्या अशा कडकण्या आहेत. यासाठी तर गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी. तर गूळ जेवढा टाकायचा तेवढा टाकू शकता. तर मी लिंबा एवढे 2 खडे याच्यामध्ये टाकणार आहे. तर खिसून घेणार आहे सुरुवातीला, लवकर पाणी वितळतं याच्यामध्ये, पाण्यामध्ये गूळ, यासाठी मी खिसून घेतलेला आहे. आता इथं गूळ खिसून झालेला आहे. इथं मी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. फक्त अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. तर रेग्युलर जी घरातली वाटी आहे त्या वाटीनं पाणी घेतलेलं आहे. आता ही अशा पद्धतीनं विरघळून घ्यायचं आहे आणि झटपट असा विरघळतो अशा पद्धतीनं गूळ. आता इथे एक मोठं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक मोठा कप भरून गव्हाचं पीठ घेतले आणि 1/3 कप रवा घेतलेला आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी अर्धा चमचा. रंगासाठी हळद टाकायची छोटा एक. आता इथे 2 ते 3 चमचे मी तूप टाकणार आहे. तर वितळलेलं तूप थंड आहे ती टाकायचे. तर मोठे 2 चमचे मी दूध घेतलेलं आहे. दुधामुळं रंग छान येतो कडकणीला आणि एकदम खुसखुशीत अशा छान होतात. आता इथं दूध आणि तूप मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं गूळ विरघळलेला आहे पाण्यामध्ये. तर आता चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये खडे असू शकतात, यासाठी मी चाळून घेतलेलं आहे. तर एकदम अचूक असं प्रमाण आहे, तुम्ही या पद्धतीनं नक्की बनवून बघा. तर मी दुसरं पाणी वापरलंच नाही, या गुळाच्या पाकामध्येच माझं सर्व पीठ मळून झालेलं आहे आणि एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं पीठ एकदम छान असं एकजीव झालेलं आहे आणि मळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथं पीठ मळून झालेलं आहे. तर मी अर्धा ते 1 तास मी असं झाकून ठेवणार आहे. आता सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. तर गुळाचं कडकणीची चव वेगळीच लागते, यामुळे मी थोड्याशा गुळाच्या कडकण्या बनवून घेतल्यात. आता मी 1 तास ह्याला असंच झाकून ठेवणार आहे आणि 1 तासानंतर तुम्हाला दाखवत आहे एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता एकदा थोडंसं हातानं तेल लावून असं मळून घ्यायचे.
आता इथं कडकण्या बनवायला घेणार आहे. तर अशा पद्धतीनं बारीक बारीक लाट्या तयार करून घ्यायच्यात कडकणीच्या आकाराच्या. तर चपाती पण तुम्ही एकदम अशी पातळ लाटून कडकण्या बनवू. तर अशा मी एक एक लाटून दाखवणार आहे तुम्हाला. तर निम्मे पिठाचे मी अशा पद्धतीनं लाट्या काढून घेतलेल्या आहेत. तर एक छोटा आकार घेतलेला आहे, सुपारीच्या आकाराचे असं पीठ तयार केलेलं आहे. आणि आता याच्यात थोडंसं बेलण्याला तेल किंवा तूप लावायचे आणि थोडंसं पोळपाटाला आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने लाट्या लाटून घ्यायच्यात. तर एकदम पातळ असं कडकणी तयार करून घ्यायची. आणि नंतर ह्याला कोणत्याही टोपणाने किंवा वाटीने ह्याला गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीनं काढून घ्यायची कडकणी. आणि बाजूचं पीठ एक्स्ट्राचं काढून बाजूला टाकायचं आणि दुसऱ्या कडकणीमध्ये टाकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी सर्व कडकण्या तयार करून घेणार आहे, एकदम पातळ आणि एकदम छान अशा. आता तुम्हाला दुसरी पण एक कडकणी करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने एकदम पातळ अशा कडकण्या लाटून घ्यायच्यात. तर एका प्लेटमध्ये किंवा सुपामध्ये काढून घ्यायच्यात लाटलेल्या कडकण्या. तर घट्ट पीठ झाल्यामुळं अजिबात पोळपाटाला चिटकत नाही किंवा अशा पद्धतीने एकदम छान अशा कडकण्या तयार होतात. आता इथं सर्व कडकण्या तयार झालेल्या आहेत, तर बघू शकता एकदम छान अशा. तर मी आता गॅसवर कढई ठेवणार आहे आणि त्याच्यात तेल टाकून गरम झाल्यावर सर्व कडकण्या तळून घ्यायच्यात. तर अजिबात तेलकट होत नाहीत आणि जास्त तेल पण लागत नाही अशा पद्धतीनं कडकण्या बनवलेस. थोडंसं पीठ टाकून बघायचे, तेल गरम झाल्यावरच नंतर कडकणी टाकायची. आता तेल छान गरम झालेलं आहे, आता याच्यामध्ये कडकण्या टाकून घ्यायच्यात. कडकण्या तळत असताना गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि लवकर अशा एकदम छान अशा तळून तयार होतात. तर अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला एकदम छान असं तळून घ्यायचं.
आता इथं सर्व कडकण्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता एकदम छान आणि कुरकुरीत अशा या कडकण्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला एक मी कडकणी अशी मोडून दाखवणार आहे. तर एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तर बघू शकता एकदम छान अशा झालेल्या आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.